जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे
धानोरा तालुक्यातून. धानोरा मुरुमगाव मार्ग खड्डेमय, प्रवाशाचे हाल, प्रशासनाचे दुर्लक्ष. धानोरा मुरुमगाव हा महत्त्वाचा महामार्ग गेल्या अनेक दिवसापासून खड्डेमय झाला असून प्रवास करणाऱ्या नागरिकाचे हाल होत आहे. रस्त्यावर पडलेल्या मोठ्या मोठ्या खड्ड्यामुळे अवजड वाहने अडकून पडत आहे. यामुळे प्रवासाला निघालेल्या प्रवाशांना वेळेवर पोहोचणे कठीणच झाले. आपण आपल्या स्क्रीनच्या माध्यमातून हे दृश्य पाहू शकता. वाहनधारकांना वारंवार रस्त्याच्या खड्ड्यामध्ये अडकण्याची वेळ येत आहे. चारचाकी, दुचाकीचे नुकसान होत असून अपघाताचा मोठा धोका इथं वाढला आहे. अनेकदा दुचाकीस्वार घसरून पडल्याच्याही घटना काहीदा समोर आल्या आहेत. स्थानिक नागरिकांना या रस्त्याची दुरावस्थेत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. प्रशासनाने तात्काळ लक्ष घालून हा मार्ग सुस्थितीत करावा, अन्यथा आंदोलनाचा मार्गसुद्धा स्वीकारण्याची वेळ येईल असा नागरिकांनी इशाराच दिला आहे. धानोरा मुरुमगाव जपतलाई जवळ हा ट्रक आपल्याला फसलेला दिसत आहे. सामाजिक कार्यकर्त्या गीता मेश्राम यांनी याविषयी सोशल मीडियाच्या माध्यमातून मागणी केली आहे की तत्काळ हे महामार्ग दुरुस्तीचे काम शासनाने हाती घ्यावे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.